ओके, बघा, चौरसाचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, त्रिकोण, वर्तुळ यांच्या क्षेत्रफळावरती एक्झाममध्ये क्वेश्चन येतात. कशा टाईपचे क्वेश्चन बघा आता. एक चौरसाचे क्षेत्रफळ 100 मीटर स्क्वेअरने 12 मीटर लांबीच्या आयताच्या क्षेत्रफळापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ समजून घ्या. चौरसाचं 100 मीटर नाही दिलं त्यांनी, चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे ते आयताच्या क्षेत्रफळापेक्षा 100ने जास्त आहे. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ प्लस 100 जर केलं तर ते होणार चौरसाचं क्षेत्रफळ. ते काय होणार? चौरसाचे क्षेत्रफळ. ते वाक्याचा अर्थ समजून घ्या काय दिलं त्यांनी. चौरसाचे क्षेत्रफळ 100 मीटरने 12 मीटर लांबीच्या आयताच्या क्षेत्रफळापेक्षा जास्त आहे. ठीक आहे. तर आयताची लांबी त्यांनी दिली 12 मीटर. आता त्यांनी असं दिलं आणखी, जर चौरसाची परिमिती 56 मीटर असेल. ओके, आता चौरसाची परिमिती दिलेली आहे. चौरसाची परिमितीचा फॉर्म्युला काय तर आहे तो 4a. ए म्हणजे समजा बाजू असेल चौरसाची, तर परिमिती, चौरसाची परिमिती आपल्याला दिली, चौरसाची परिमिती दिली 56 सेंटीमीटर. ठीक आहे. तर आपण बाजू काढू शकतो चौरसाची. हे 4 डिवाइडमध्ये जातील, 56 भागिले 4 करा. तुमचे पाडेपाठ असेल तर पटपट कॅल्क्युलेशन होऊ शकतं. बघा 14 येईल त्याचं उत्तर. 14 चौक 56 होतील. 14चा पाडा येत असेल तर तुम्ही डायरेक्टली करू शकता, किंवा 4 1 4 1 उरला 16 झाली आणि 4 चौक 16. तर चौरसाची बाजू आली 14 सेंटीमीटर, 14 मीटर, सॉरी मीटर येते. आता आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला काढून घेऊ. ठीक आहे. चौरसाचं क्षेत्रफळ किती येईल? चौरसाचं क्षेत्रफळ फॉर्म्युला काय? ए स्क्वेअर, म्हणजे बाजूचा वर्ग करायचा असतो. 14 गुणिले 14, 14चा वर्ग 196. ठीक आहे. आता त्यांनी काय सांगितलं आहे, जे पहिलं स्टेटमेंट आपण सांगितलं होतं, आयताचं क्षेत्रफळ किंवा चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे ते आयताच्या क्षेत्रफळापेक्षा 100ने जास्त आहे. आता हे चौरसाचं 196 आलं, म्हणजे आयताचं क्षेत्रफळ आपण काढू शकतो. आयताचे क्षेत्रफळ किती येईल? चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 100 कमी. 196मधून आपल्याला 100 वजा करावे लागतील, जे की उत्तर येतं 96 मीटर स्क्वेअर. आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. लांबी गुणिले रुंदी बरोबर किती? 96. आता लांबी त्यांनी दिली 12, रुंदी आपल्याला काढायची आहे. हे 12 आता इथं मल्टिप्लायमध्ये, तर रुंदी किती आली? हे 96ला 12ने आपण भाग देणार आहे, 12 8 96 होतील, म्हणजे 8 ही तुमची रुंदी आली.
आता आपल्याला लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर सांगितलं त्यांनी. लांबी रुंदी यांचं गुणोत्तर काढायचं आहे. लांबी 12 आहे, रुंदी 8 आहे. दोघांना आपण 4ने भाग देऊ शकतो. 4 त्रिक 12 आणि 4 दुनी 8. 4 त्रिक 12 आणि 4 दुनी 8, 3:2 हे त्याचं गुणोत्तर आलं. प्रश्नाचं गुणोत्तर किती आलं? 3:2. म्हणजे बी नंबरचं ऑप्शन हे तुमचं उत्तर बरोबर आहे. परत एकदा एक्सप्लेन करतो, नीट काळजीपूर्वक बघा. चौरसाचे क्षेत्रफळ 100ने आयताच्या क्षेत्रफळापेक्षा जास्त आहे. ठीक आहे. आणि चौरसाची परिमिती दिली होती 56. परिमितीचं सूत्र वापरलं 4A, 4ने 56 डिवाइड केलं 14 आलं. म्हणजे ए जो आहे चौरसाची बाजू 14 आली. चौरसाचं क्षेत्रफळ आपण काढतो, बाजूचा वर्ग 14 गुणिले 14 196, 14चा वर्ग 196. आता आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाच्या क्षेत्रफळामधून 100 आपण वजा केले, 96 उत्तर आलं. लांबी 12 दिली होती, आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, 12 गुणाकारात आहे, ते डिवाइडला जाते, 96ला डिवाइडला गेले ते 8 उत्तर आलं. आणि आपल्याला लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर 12:8 म्हणजे 3:2 हे आलं. ठीक आहे. तर याच टाईपमध्ये एक एक्झाम्पल तुम्हाला सोडवण्यासाठी दिलं आहे मी. सेम एक्झाम्पल आहे बघा. एका चौरसाचे क्षेत्रफळ 75 मीटर स्क्वेअरने 15 मीटर लांबीच्या आयताच्या क्षेत्रफळापेक्षा जास्त आहे. जर चौरसाची परिमिती 60 मीटर असेल तर आयताच्या लांबीचे आणि रुंदीचे गुणोत्तर काढा. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. ठीक आहे. सेम तसाच प्रश्न आहे जसं मी सॉल्व करून दिला, तो जर कळाला तर हे प्रश्न तुम्ही सॉल्व करू शकता. पुढचा प्रश्न, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ 150 मीटर आहे. जर त्याचा पाया 25 मीटर असेल तर त्याची उंची काढा. ठीक आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2 लांबी गुणिले रुंदी. सॉरी, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आहे? पाया गुणिले उंची. ठीक आहे. आयताचं ते मिक्स होऊन गेलं, पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला 150 दिलेलं आहे ऑलरेडी. 1/2 पाया 25 आहे, उंची आपल्याला काढायची आहे. ज्या व्हॅल्यू दिल्या त्या आता बघा, हे दोन डिवाइडमध्ये ते 150ला मल्टिप्लायमध्ये जातील आणि हे 25 गुणाकारात आहे उंचीच्या, ते अपॉनमध्ये येतील.
तर उंची निघून जाईल, 25 सक 150 होतील, 6 दुने 12, 25 सक 150, 6 दुने 12, 12 ह्या प्रश्नाचं उत्तर आलं. सोपा प्रश्न होता. बघा काय केलं, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची. ओके, पुढचा प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ 88 मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? ठीक आहे, बघा आता वर्तुळाचा परिघ आपल्याला दोन सूत्र वापरावे लागतील. आता परिघ बरोबर काय, वर्तुळाचा परिघ 2 पाय आर. ठीक आहे, तर परिघाचं दिले त्यांनी 88 आहे, 2 पायची किंमत आपण 22/7 घेतो आणि आर आपण कॅल्क्युलेट करून घेऊया. रेडियस आली म्हणजे आपल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू शकतो आपण. हे 88 तसेच 7 भागिले असेल तर ते वरती गुणाकारात येतील, 2 गुणाकारात येते भागिले जातील, 22 पण वरती येते खाली येतील. आर आपण याला डायरेक्ट भाग देऊ शकतो. बघा 22 चोक 88, बे दुने 4 आणि 7 दुने 14, तर आर बरोबर 14 आलेलं आहे. 7 दुने 14, आर रेडियसची किंमत आली 14. आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ फॉर्म्युला काय, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर pi r square, pi r square. पायची किंमत 22/7, आर 14, त्याचा स्क्वेअर करायचं म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे. 7ने भाग द्या, 7 दुने 14, तर आता बघा 22 गुणिले 2 गुणिले 14, तर आता 22 दुने 44 गुणिले 14, तर आपण 14ला 14 चोक 56 होतील, 6 5 14 चोक 56 आणि 6 म्हणजे 616 चौरस मीटर किंवा मीटरचा वर्ग. हे बी उत्तर त्याचं आलेलं आहे. ठीक आहे, परत एकदा एक्सप्लेन करतो मी. परिघाचं सूत्र वापरलं 2 पाय आर, त्याच्यानुसार आपण ज्या गुणाकारात असेल ते भागाकारात नेले, जे भागाकारात असेल ते गुणाकारात नेले. कॅल्क्युलेशन केलं, आरची किंमत 14 आली, चौरसाचं क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर आहे, त्याच्यामध्ये आपण किमती पुट केल्या, 22/7 गुणिले 14 गुणिले 14, 7ने 14ला भाग दिला, नंतर 22 गुणिले 2 गुणिले 14 राहिलं, त्यांचा गुणाकार केला 616. तर हे वर्तुळाचं आलं. पुढचा एक प्रश्न, ठीक आहे, एका मोठ्या वर्तुळाचा व्यास एका लहान वर्तुळाच्या व्यासाच्या दुप्पट आहे. जर मोठ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 616 मीटर स्क्वेअर असेल तर लहान वर्तुळाचा परिघ किती? ठीक आहे, लहान वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. दोन वर्तुळ आहे, मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ दिले 616, 616 असं दिलं आहे त्यांनी. आणि त्याचा फॉर्म्युला काय, पाय आर स्क्वेअर असतो. आता पाय म्हणजे 22/7. मोठ्या वर्तुळाची त्रिज्या काढतोय आपण आता. आता 7 भागिले ते वरती गुणाकारात जातील, 616 गुणिले 7 आणि 22 भागिले येतील. आपण 22ने डायरेक्टली भाग देऊ शकतो, पाहिजे असेल तुम्ही 11ने पण भाग द्या किंवा 22ने भाग द्या. 22च्या पाड्यामध्ये 22 दुने 44, 22, ओके आपण 11ने भाग देऊ वाटलं सर. 11 दुने 22, 11 पंचे 55, परत 6 उरले 11 सक 66 गुणिले 7. आता 2ने भाग द्या त्याला, 28 गुणिले 7, ठीक आहे, आर स्क्वेअर. आता आर स्क्वेअर बरोबर 28ने भाग, 28ला गुणून घ्या 7ने, किंवा तुम्ही इकडं वेगळे ट्रिक पण वापरू शकता, काही इथं वापरू शकता. 28ची फोड करा, 7 चौक 28 होतील. बघा 4चं स्क्वेअर रूट येतं 2, कारण की आपल्याला स्क्वेअर रूट काढायचं आहे, आणि 7 गुणिले 7चं एकदाच लिहायचं, तर आर बरोबर आला 14. तर तुम्ही याचा गुणाकार करून घेतला तर इथे 196 येणार आहे, आणि 196चं नंतर आपल्याला रूट काढावं लागेल, जे की 14 येतं, जे की येतं 14च. ह्या टाईपने पण करू शकता, फोड करून करू शकता, किंवा तुम्ही गुणाकार करून जरी केलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला स्क्वेअर रूट काढायचंच आहे, ते आर आला 14. ही मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आली, त्याचा व्यास येईल 28. आता त्याचा व्यास किती आला, 28 आला, जो छोट्या वर्तुळापेक्षा दुप्पट आहे. मोठ्या वर्तुळाचा व्यास किती येईल, व्यास म्हणजे याच्या डबल, 14चे डबल 28. आता छोट्या वर्तुळाचा व्यास किती येईल मग, याच्या निम्मा 14, त्याची त्रिज्या किती येणार 7, कारण की त्याच्या हाफ असते, व्यासाच्या निम्मी असते त्रिज्या. छोट्या वर्तुळाची त्रिज्या आली 7, आणि आपल्याला त्याचा परीघ फाइंड आउट करायचा आहे ना, आपल्याला त्याचं काय काय काढायचं आहे, परीघ काढायचं आहे छोट्या वर्तुळाचा, ज्याची त्रिज्या 7 आहे. 2 गुणिले 22 छेद, ओके हे रफ करतो मी, ओके गुणिले 7. आता 7ला 7 कट होतील आणि 22 दुने 44, 22 दुने 44, ठीक आहे, 44 मीटर आहे छोट्या वर्तुळाचा परिघ आला. ठीक आहे, आता याच्यानंतर मी काही सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन दिले जे की सोपे आहेत, ते तुम्ही सॉल्व करून कमेंट करा. ओके, तर आता आपण इथं थांबूया.